नमस्कार मंडळी, राम राम. तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सोन्याच्या किमतीत पुन्हा मोठा बदल. सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दहा ग्रॅम सोन्याचे रेट कसे आहेत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच ही माहिती तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला सुद्धा विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आज महाराष्ट्रात सगळीकडे आषाढी एकादशीचा सोहळा संपन्न होतोय. दरम्यान देवशयनी एकादशी अर्थातच आषाढी एकादशीच्या दिवशी जर आपणास सोनं खरेदी करायचं असेल तर तुमच्यासाठी ही बातमी कामाची राहणार आहे. खरं तर गेल्या काही दिवसापासून सोन्याच्या किमतीत सातत्याने चढ उतार सुरू आहे. एखाद्या दिवशी सोन्याच्या किमतीत मोठी वाढ होते तर एखाद्या दिवशी यांच्या किमतीत मोठी घसरण सुद्धा पाहायला मिळते. खरे तर तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी या मौल्यवान धातूची किंमत एका लाखाच्या वर होती, मात्र चोवीस तारखेपासून याच्या किमतीला उतरती कडा लागली. तीस जून दोन हजार पंचवीस रोजी चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याची किंमत सत्त्याण्णव हजार दोनशे साठ रुपये प्रति दहा ग्रॅम एवढी होती. मात्र जुलैची सुरुवात झाली आणि पुन्हा एकदा किंमत वाढू लागली. एक जुलै ते तीन जुलै दरम्यान सोन्याच्या किमतीत सतत वाढ झाली, परंतु चार तारखेला याच्या किमतीत घसरण झाली. चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याची किंमत दहा ग्रॅम मागे सहाशे रुपयांनी आणि बावीस कॅरेट सोन्याची किंमत दहा ग्रॅम मागे पाचशे पन्नास रुपयांनी कमी झाली, परंतु काल पुन्हा एकदा याच्या किमतीत वाढ पाहायला मिळाली. दरम्यान आता आपण सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेट सोन्याचे रेट कसे आहेत याचा आढावा घेऊया. मुंबई, पुणे, नागपूर, ठाणे, कोल्हापूर, जळगाव मधील सोन्याचे रेट. राज्यातील मुंबई, पुणे, नागपूर, ठाणे, कोल्हापूर, जळगाव या शहरामध्ये आज आषाढी एकादशीच्या दिवशी अठरा कॅरेट सोन्याची किंमत चौऱ्याहत्तर हजार एकशे तीस रुपये प्रति दहा ग्रॅम इतकी आहे. बावीस कॅरेट सोन्याची किंमत नव्वद हजार सहाशे रुपये प्रति दहा ग्रॅम इतकी आहे. तसेच चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याची किंमत अठ्ठ्याण्णव हजार आठशे तीस रुपये प्रति दहा ग्रॅम इतकी आहे. अर्थातच आज राज्यातील या प्रमुख शहरामध्ये सोन्याच्या किमतीत कोणताच बदल झालेला नाही. नाशिक, लातूर, वसई, विरार, भिवंडीमधील सोन्याचे रेट कसे आहेत? या शहरामध्ये आज आषाढी एकादशीच्या दिवशी अठरा कॅरेट सोन्याची किंमत चौऱ्याहत्तर हजार एकशे साठ रुपये प्रति दहा ग्रॅम इतकी आहे. बावीस कॅरेट सोन्याची किंमत नव्वद हजार सहाशे तीस रुपये प्रति दहा ग्रॅम इतकी आहे. तसेच चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याची किंमत अठ्ठ्याण्णव हजार आठशे साठ रुपये प्रति दहा ग्रॅम इतकी आहे. अर्थातच आज या आज राज्यातील या प्रमुख शहरामध्ये सोन्याच्या किमतीत कुठलाच बदल झालेला नाही. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.